ठीक आहे, ए भाऊ, ठीक आहे. आणि त्याच्यात हे सांगते का गौतम बुद्ध हे विष्णूचा नववा अवतार आहे. माय का म्हणणं आहे, गौतम बुद्ध विष्णूचा नववा अवतार आहे, हे मान्य आहे. ठीक आहे, हे मान्य आहे ना. मग तुम्ही ठीक आहे, बुद्ध धर्म म्हणजे गौतम बुद्ध हा विष्णूचा नवा अवतार आहे, तर प्रत्येक हिंदू मंदिराच्या ट्रस्टमध्ये बुद्धिस्ट लोक घेता का? मग घ्या ना तुम्ही, नववा अवतार आहे तर. मग नववा अवतार आहे तर हिंदू धर्मातले लोक गौतम बुद्धाची मूर्त आपल्या मंदिरात ठेवते का? ह्या माझा दुसरा प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही गौतम बुद्धाले मानता ना, तर मग गौतम बुद्धाले नववा अवतार जेव्हा मानता तुम्ही ब्राह्मण म्हणून सांगून राहिले आता लोकायले का गौतम बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे, तर ठेवा मग. ठीक आहे, मग हे काही असे प्रश्न आहे का जे अनुत्तरित आहे. मग हे गौतम बुद्धानं गौतम बुद्धानं अवतार बिवतार नावाची संकल्पना सांगितली नाही. गौतम बुद्ध हा बुद्धीवर चालणारा व्यक्ती होता. त्याने सांगितलं का तुमच्या सत्सद विवेक बुद्धीले जे पटते ते करा, चांगल्या गोष्टी करा. गौतम बुद्धांनी विवेक सांगितलं, शांती सांगितली, अहिंसा सांगितली, सदाचार सांगितला, समानता सांगितली, इक्वॅलिटी सांगितली. आणि हिंदू धर्मातला कोणताच ग्रंथ इक्वॅलिटी सांगत नाही. ठीक आहे, त्या मनुस्मृतीनं तर सारा जातीचा सत्यानाशच करून ठेवला. त्यानं इक्वॅलिटी नावाची गोष्टच नाही ठेवली, समाजात चतुर्वर्ण व्यवस्था आणली. आणि गौतम बुद्धांनी समानता सांगितली, शांती सांगितली, सदाचार सांगितला, विवेक सांगितला. आणि म्हणून अवतार नावाची संकल्पना गौतम बुद्धांनी सांगितली नाही. जेवढे काही म्हणजे काय आहे का आता हे म्हणजे हिंदू धर्म एवढा डोक्यात गेला आहे जवान पोरायच्या, भारतीय लोकांच्या, आणि तो घातला गेला आहे. त्याच्यामुळे कोणत्याही मंदिराच्या मागं खालतं मस्जिदी शोधणं चालू आहे. ठीक आहे, मस्जिदीच्या खालतं मंदिरं शोधणं चालू आहे. ठीक आहे, एखाद्या मंदिरावर जबरदस्तीनं ताबा करायचा, एखाद्या मस्जिदीवर ताबा करायचा, किंवा मुसलमानाच्या मस्जिदीत घुसायचं आणि तिथं श्रीरामाचे नारे द्यायचे. हे आपल्या धर्मानं तरी शिकवलं नाही भाऊ. ठीक आहे, कुठंतरी आपण चुकीच्या दिशेने जात आहे मला असं वाटते. हा देश अहिंसेचा देश आहे. गांधीनं अहिंसा शिकवली, गौतम बुद्धानं अहिंसा शिकवली. ठीक आहे, आपण युद्ध करणार लोक नाही, समजलं का? ठीक आहे, युद्धानं कोणाचंही भलं होत नाही, बुद्धानं भलं होते, एवढं लक्षात ठेवा. आणि या बुद्धाने अहिंसा शिकवली, ती अहिंसा महात्मा गांधींनी समोर नेली आणि बिना शस्त्र उठवता या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणून जगात गांधीले मानणारे लोक आहे, जगात गौतम बुद्धाले मानणारे लोक आहे. म्हणून त्या अदान, ठीक आहे, त्या आपल्या याची मुकेश, ठीक आहे, अंबानीची बायको, ठीक आहे, अमेरिकेत जाते आणि तिथं सांगते I came from Buddha's land. ठीक आहे, तिला सांगा लागते का मी बुद्धाच्या भूमीवर आली आहे.
समजलं का? म्हणजे बुद्धाची महंती अमेरिकेत नाही, अमेरिकेच्या पड्याल रशिया, जपान, चायना बिना सब देशात आहे. म्हणून ते सांगते का I came from Buddha's land. म्हणून प्रत्येकाने आपापला धर्माचं जतन करून ठेवण्याचं स्वातंत्र्य या देशाच्या संविधानाने दिलं आहे. ते स्वातंत्र्य प्रत्येकाने आहे. म्हणून ठीक आहे, जबरदस्तीनं कोणाच्या मंदिरावर, मस्जिदीवर किंवा अजून काही चर्च बीचवर असेल तो कब्जा करू नका. ज्याचं मंदिर आहे ते त्यांना गेलं पाहिजे, त्याच्या मंदिराचं जतन त्याच्याच धर्मातल्या लोकांनी केलं पाहिजे, अशा स्पष्ट विचाराचा मी आहे.